नमस्कार, मी परिती सावंत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. मी गावी आले, आता मी चालले माझ्या मामाच्या गावाला. आम्ही सगळे चाललो आहेत, दादा आहेत, माझे मिस्टर आहे, माझी भाची आहे तीर्था. हाय कर बाबू.
पप्पा राहू दे, चला आपण जाऊया ना.
करवंद सगळी कच्ची आहे.
कच्ची आमच्याकडे पण कच्चीच होती रे पिंकी, पिकं नाही कुठे मिळाली. लेट आहे, लेट आहेत वाटतं यावेळी.
काल बाय दिली मी यांना पाच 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 करवंद दिली खायला.
कोण आहे रे? मम्मा डायरेक्ट मुक्काम पोस्ट प्लान द्या ना.
इथं पण तू बसू शकतेस. हा, बस असे.
उतर.
बाजा.
आम्हाला आल्या आल्या नारळाचं गिफ्ट मिळालंय.
रान वळकी
आजोबांच्या नारळाच्या झाडाचा नारळ. हे माझ्या आईचं माहेर, माझं आजोळ.
बाबांचं आता बरं आहे ना? हा.
पिंकी मेन ना कुठे पंखाची रेंज कुठे आहे?
हा.
पंखा इथे.
होय होय. चला बाजूला येता बाय, राहायला येतं बाय काय?
ही सगळी बाबांची नातवंड, आम्ही सगळी मामाची मुलं आणि मावशीची मुलं.
चला येता येतं दिवाळीला राहायला हो ना.
ही माझ्या आजोबांची बाग.
आम्याला लावते आम्याला.
बाबा, हे माझे बाबा, आजोबा. हे माझे आजोबा.
मुंबईचीच आहेत ना?
ही आमची काकू,
हा, ही आमची
हा.
टिटू
आई. ही आमची आई, माझ्या आईची आई.
नाही काय बरं आहे ना? काय म्हणतोय, बरं आहेस ना?
ठीक आहे बाय.
ही आई आमची.
3 वाजता हळदी कुंकू आहे, संध्याकाळी.
10 वाजता नमन आहे.
ही आजीची चूल. या चुलीच्या आणि आमच्या खूप आठवणी आहेत. आता आम्ही संध्याकाळी आलोय म्हणून ती शांत आहे. हे मागचं परसव.
सायकल आणि मामा कुठे आहे?
मामा कामावर.
भाभी
कोण आहे? चल काय
शेतात जाऊन आली, शेतात जाऊन आली.
शेतात जाऊन आली. आंब्याची काय हो? आंब्याची होली हो. आंबे तयार झाले, आंबे तयार झाले. चल झोपायला पण दिला नाही.
ही पाण्याची टाकी.
पण आम्हाला अंड्यात होता ना.
लांड्यात गेला, मला तिथे सोडला आणि
त्याचा एक पिशवी का पिशवी तो गेला
हे असते काय ह्या ह्याच्यावर
भाभी याला आंबे नाही लागले या वर्षी? नाही,
बाप्पा काय काय बोलून जाते
हे दरवाजात एक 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 वर्ष आड लागतात वाटतं. याला एक वर्ष आड आंबे लागतात. हे खूप मोठं कलंब आहे, पण ह्याला एक वर्ष आड आंबे लागतात. मामी आजोळची भेट. आंबे आताच काढून आणले तांब्याने.
आई हवा बघ कशी.
ए तुझ्याकडे पिशवी आहे. अरे ते आता आलायस ना,
ही पिंकीची, आता दादाची बांधते.
राहू दे मग, सगळे काढून झाले की काय.
आमच्या हक्काचे आंबे,
हे दे, त्याच्यातच ठेव.
आंबे.
कॅडबरी का फोडून देते इकडे. आता आल्यावर फोडून मुद्दाम फोडून काढू
हे मामी सगळ्या मी सांगते.
ह्या आणि काय ते घेऊन जाऊ.
आणि
नाही नाही, रुपा,
ए आणि एक गोष्ट सांग.
आणखी कोण राहिलं? तुषार. हाजीर तो हाजीर. यायचं आणि घेऊन जायचं, मागायचं नाही मामीकडे फोन करून.
हा बरोबर.
यायचं आणि घेऊन जायचं. हाजीर तो.
त्यातनं 2 दिवस सुट्टी काढून यायची तर पात्याला कोण लोटणार?
हा तो पण येऊन आता.
जेवण करून घातलं तरी चालेल, आम्ही जाऊ कामाला. जेवण करून घाला, बरोबर की नाही?
हा मग चल आता झाडू घेऊन जाऊया.
आणि खत घालतो तेव्हा पण या म्हणावं.
हा
पावसाळ्यात खत घालतो तेव्हा पण बोलवा.
ते नको, खत नको. पण
एक एक करतो.
हा
कपडे पण धुवायचे.
होय. किती म्हणजे
किती माझ्या लक्षात नाही, मी कधीतरी आणते. तू कमी पडले तर तू देस म्हणून तुला दे, आणि जास्त झाले तर ठेव.
कमी नाही, जास्त नाही. जास्त कशाला फोन लगेच. हा, चहा पावडरचे किती हो पैसे? चहा पावडरचे पैसे किती?
बाबा गरमी वाढली.
पैसे किती? किती किती पैसे म्हटलं?
हा मम्मी, काय?
हो, चहा पिशवीचे पैसे किती? हा हा घेतो.
कोण आहे मी? मी कोण आहे?
हे घे.
माणूसच आहे, पण माणसाला नाव नाही. मी कोण आहे? राणी. राणी.
तो बाय
हे सावंत. हसताय काय? चला वाटुळे येत आहे बेबीकडे. हा.
नाही.
हा मामी आली.
चला.
आईच्या पाय पडायला.
चला आई. चला. किटू, चल आतमध्ये.
बाबू, आजीला नमो कर.
जाते ना तू? चल. चला, कपडे काढा.
हो.
ही राहते हा अमू.
चला.
आरामात उठे.
ए मामी, हे घे. चला, आईचा नमस्कार करतोय. हा.
जायचं बघाय.
नाही दिसणार.
दिसतो, मोबाईल टाकून बघायला लागेल आतमध्ये.
अरे, माझा मोबाईल तू म्हणालास तसंच तरी मोबाईल विसरलो.
ती पिंकीची ये नुसती आतमध्ये.
मला
एकदम काळोख,
तिथं हाताला तर लावलं लागेल.
एकदम पावसाचं वातावरण झालंय.
पिशव्या काय?
हत्तीच्या बाजूला मुंगी उभी आहे. हायड. हा.
त्यावेळी मी हो तिकडनं भरपूर आणत होतो.
हो एक.
काय काय चालू कर.
रात को जाएगा तो किधर रात को होएगा नहीं 1 आवर शिरडी और पंचवटी.
ते
जा बस. तुम्ही चपला गाडी.
हा, गवतात ठेवायला लागतील ना.
हा काय भरला ये ना.
बाय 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 कर, बाय बाय कर. हा, मस्त वातावरण झालंय पावसाचं.
बाय बाय. मामा आजोबाच्या गावाला बाय कर.
चला.
चला बाबा, आई.
आई थांब आतमध्ये. बाबा,
ती नव्हती आहे लग्न.
आमे बाय.
म्हणजे अचानक अचानक का नवीनच आम्ही गाडी एवढ्या वर्षाचा मग.
आता फोटो आणि गाडीचा फोटो येऊनच देऊ नको 6 दिवस. 6 दिवस व्हायरल झाला नाही पाहिजे.
बस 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 भूषण.
ऐकलं?
कोण नाही.
6 दिवस माझा व्हिडिओ व्हायरल नाही झाला पाहिजे गाडीचा.
इकडे येणार आहे ना.
चल आई.
आई चल.
हा हा, लावतो लावतो.
येतोच वाटोळा.
माझ्या
चल मांडवीला जाणार. मिस्त्री येऊन काय तू करणार?
सकाळी.
केलास हॉल कोणता फिक्स केलास?
नाही अजून.
नाही केलास.
पाठीमाग. चला चला, मी उतरणार आहे. चला.
हा मस्त तुझा कॅमेरा आहे.